Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
खालापूर येथे धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा, सकल धनगर समाज खालापूरची मागणी. धनगर समाजाला ST certificate आरक्षण मिळावे यासाठी आज सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांगभले धनगर चांगभले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पालीफाटा येथे रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या 60 वर्षापासून आंदोलन करीत आहोत. मात्र कोणत्याच सरकारने याकडे लक्ष दिले नसल्याने समाज बांधवांच्या वतीने गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूर येथे आमरण उपोषण चालू आहे. याकडे सरकारने दुर्लक्ष केले असून सरकारला धनगर समाजाची ताकद दाखवायची वेळ असून या सकल धनगर समाज खालापूर आणि हर हर चांगभले धनगर समाज खालापूर यांच्या वतीने पाली फाटा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मठाधिपती महंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी आश्रम, उपसभापती अण्णासाहेब बाचकर महाराज, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र पुकाळे, खालापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष हरेश ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रासपा कोकण प्रदेश अध्यक्ष भगवान ढेबे, रासपा रायगड जिल्हा अध्यक्ष संपत ढेबे, ऑल इंडिया धनगर समाज रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील कोकाळे, क्षत्रिय धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष अक्षय चोपाडे, ऋषिकेश वाघमोडे, जानू आखाडे, शिरिवली ग्रामपंचायत उपसरपंच विजय ढेबे, आनंद ढेबे, चंद्रकांत हिरवे, प्राध्यापक दशरथ देवकाते, माजी ग्रामपंचायत सदस्य बबन हिरवे, दत्ता हिरवे, ज्ञानेश्वर शिंगाडे, बाळू बोंडेकर, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, रामा खरात आदींसह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाज हा मुळात कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, तर धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे.
जे जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रचा ड स्पेलिंग मिस्टिंग, याच्यामुळं आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं.
याच्यामुळं आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले. म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे आणि आज पण कॅबिनेट आहे. आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे. त्या बैठकीत ते 5 दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेल्या आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.